नमस्कार. शारदीय नवरात्र सुरू आहे. दरवर्षी नवरात्र उत्सव अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. माता आदिशक्तीच्या 9 रूपांची पूजा या 9 दिवस केली जाते आणि 10व्या दिवशी विजयादशमी असते. यावर्षी हे नवरात्र काही विशेष असणार आहे. हे 10 दिवस चालणार आहे आणि अत्यंत दुर्मिळ योग आहे. यावर्षी शारदीय नवरात्र हे 22 सप्टेंबरपासून सुरू झालेले असून 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गादेवीचे विसर्जन आहे आणि या दिवशी विजयादशमी असणार आहे. यावर्षी तृतीया तिथी ही 2 दिवस चालणार आहे. हेच 10 दिवसाच्या नवरात्राचे मुख्य कारण आहे. तृतीया तिथी ही 24 आणि 25 असे 2 दिवस असणार आहे, 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर. महानवमी ही 1 ऑक्टोबर रोजी असणार आहे. या दिवशी माता सिद्धदात्रीची पूजा केली जाते. अष्टमी, नवमी या दिवशी भंडारा, हवन, त्यासोबतच कुमारिका पूजन देखील केले जाते. तिथी वाढणे हे शास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानले जाते आणि यावर्षी तिथीमध्ये वाढ होणे हे अत्यंत शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा अत्यंत शुभ असून जगासाठी सुख समृद्धी प्रदान करणार आहे. या नवरात्र उत्सवामध्ये 9 दिवस दुर्गा मातेची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नवदुर्गेच्या 9 रूपांची तुम्ही सेवा पूजा करायची असते. त्यासोबतच तुमच्या कुलदेवतेची देखील सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कुलदेवीची ओटी भरणे, त्यासोबतच कुलदेवीचे मंत्रजप करायचे आहे. या दिवसामध्ये मंत्र, स्तोत्र जास्तीत जास्त पठण करणे खूप शुभ मानले जाते. कुलदेवी ही रक्षण करत असते, त्यामुळे तिची सेवा या नवरात्र उत्सवात आवर्जून करावी. या नवरात्रीच्या 9 दिवसात जर तुमच्याकडे एखादी सुवासीन आली किंवा कन्या आली तर त्यांना तुम्ही आवर्जून काही ना काही खायला द्यावे द्यायचे आहे. सुवासिनीचा देखील मान सन्मान योग्यरित्या करायचा आहे, कुमारिकेचा देखील करायचा आहे, कारण या 9 दिवसामध्ये देवी कोणत्या रूपामध्ये आपल्याकडे येईल ते सांगता येत नाही. आयुष्यातील कोणतेही संकट नष्ट करणारी, संरक्षण करणारी माता नवदुर्गा या 9 रूपांची पूजा या कालावधीत केली जाते आणि या 9 दिवसात नवदुर्गा या पृथ्वीवर आलेले असते. नवदुर्गेच्या या रूपाची पूजा केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभेल. यासोबतच नवरात्रामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या नवरात्र संपेपर्यंत तुम्हाला चुकूनही घरामध्ये या 2 भाज्या खायच्या नाहीयेत, नाहीतर पश्चाताप करावा लागेल, लक्ष्मी नाराज होईल आणि घरातून काढता पाय घेईल. त्यासोबतच लक्ष्मीचे आशीर्वाद देखील तुम्हाला मिळणार नाहीत. बऱ्याच लोकांना हे माहीत नाहीये, तर आवर्जून हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर तुम्हाला नवरात्रामध्ये ह्या 2 भाज्या खायच्या नसतात. अनेक प्रकारचे दोष घराला लागत असतात. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, यामुळे माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील.
तर आपण काय करू नये आणि काय करावे हे दोन्ही थोडक्यात बघणार आहोत. दुर्गा देवी तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. यावर्षी नवरात्रामध्ये तुम्हाला काय नियम पाळायचे आहेत ते तुम्ही आवर्जून बघा, कारण आपण कळत नकळत काही चुका करत असतो आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तर असे काही होऊ नये म्हणून हे नियम आवर्जून पाळा. नवरात्री उत्सवामध्ये दरवर्षी सकाळी आणि संध्याकाळी देवीची विधिवत पूजा करतात. देवीच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर दिवा प्रज्वलित केला जातो. त्याचबरोबर या दिवसामध्ये कुलदेवतेची सेवा करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तुम्ही हे नवरात्राचे उपवास करणार आहात, परंतु यामध्येच तुम्हाला मन शुद्ध ठेवणे यासाठी ध्यानधारणा आणि मंत्रजप आवर्जून करायचा असतो. या काळामध्ये दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ आवर्जून करावे, तसेच देवीला नियमित नैवेद्य अर्पण करावा. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्याकडे दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती होत असते. उपवासादरम्यान पूर्णपणे सात्विक भोजन सेवन करावे. यानुसार आहारामध्ये तुम्ही ताजी फळे, भाज्या, दुग्धजन्य पदार्थ, सुकामेवा यासारख्या गोष्टींचा समावेश करावा. सत्य बोलावे, मनावर संयम ठेवावा, देवीच्या मंत्राचा सातत्याने जप करावा आणि ब्रह्मचर्याचे देखील नियमाने पालन करावे. त्यासोबतच दैनंदिन वापरामधील मिठाऐवजी आहारामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. या 9 दिवसामध्ये तुमचे घर देखील स्वच्छ असावे. ज्या घरात स्वच्छता असते तेथेच माता लक्ष्मी वास करत असते आणि तुमच्या घरामध्ये कायम सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे घरामध्ये तुम्ही आवर्जून स्वच्छता ठेवायची आहे. आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असायला हवे. आपण हे 9 दिवस दुर्गा देवीचे आगमन घरात झाल्यानंतर आपण उत्सव साजरा करतो, परंतु घरामध्ये तुमच्या सतत वादविवाद, भांडणे, चिडचिड असेल तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये थांबत नसते आणि घरावर सतत संकटे यायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या 9 दिवसात तरी तुम्ही कोणावर चिडणे बंद करावे. घरामध्ये सकारात्मक वातावरण, आनंदाचे वातावरण असल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करते आणि नवदुर्गेचे देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतात. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. खोटे बोलणे, रागराग करणे आवर्जून टाळावे. घटस्थापनेच्या वेळेत तुम्ही संकल्प केलाच असेल, नवरात्र व्रताला सुरुवात झालेली आहे, तर एक वेळेस भोजन करून हा उपवास करायचा आहे किंवा फलहार घेऊन करायचा आहे हे संपूर्ण तुमच्यावर अवलंबून असते. मनामध्ये देवीप्रती श्रद्धा आणि भक्ती असणे हे महत्त्वाचे आहे. तसेच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजन आवर्जून करावे. यामुळे देखील नवदुर्गेचे आशीर्वाद प्राप्त होतात. नवरात्रीत काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते, तर काही गोष्टी टाळणे आवश्यक असते. या नियमांचे पालन केल्यास घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि सकारात्मक ऊर्जा देखील प्राप्त होते. सर्वप्रथम नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपणे अत्यंत शुभ मानले जाते. जे व्यक्ती उपवास करत आहेत ते या दिवसामध्ये बेडवर झोपत नाहीत तर खाली झोपत असतात. त्यामुळे भक्तांनी बिछाण्यावर झोपणे टाळावे.
यामुळे माता प्रसन्न होते आणि भक्तांना या व्रताचे फल प्राप्त होते. सात्विक आहाराचे सेवन करणे देखील महत्त्वाचे आहे. नवरात्रीत फक्त शुद्ध, हलके आणि सात्विक अन्न खावे. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान, जंक फूड आवश्यक टाळावे. यासोबतच शरीरशुद्धी याच्यामुळे राहते आणि मनोबल वाढते आणि त्यामुळे तुम्ही जितकी सेवा कराल तितकी तुम्हाला फलदायी ठरते. नवरात्रीच्या काळात कुमारिका भोजन देखील परंपरा आहे. प्रत्येक दिवशी किमान एका लहान मुलीला जेवू घालणे आणि फलाहार देणे अत्यंत शुभ मानले जाते. अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी 9 कुमारिकांना जेवू घालणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. महिलांचा आदर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या 9 दिवसामध्ये तरी तुम्ही महिलांचा अनादर करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, कोणाशीही भांडण करू नका. मग ती आई असो, बहीण असो, पत्नी असो, अन्यथा कोणतीही महिला असो, आदराने वागल्याने देवी प्रसन्न राहते आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, शांतता वाढते. त्यासोबतच नवरात्रीच्या या काळात केस आणि नखे कापणे देखील टाळावे. उपवास ठेवणाऱ्यांनी देखील हा नियम आवर्जून पाळावा. असे केल्यास माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते, त्यामुळे केस आणि नखे कापू नयेत. सत्य बोलणे आणि संयम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. खोटे बोलणे, रागवणे, चिडचिड करणे किंवा वादविवादात सामील होणे हे देखील आवर्जून टाळावे. सदैव आदराने वागणे आणि शांतता राखणे भक्तांसाठी शुभ ठरते. या सर्व नियमांचे पालन केल्यास भक्तांना नवरात्रीत देवीची विशेष कृपा प्राप्ती होत असते. जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. कुटुंबात समृद्धी व सौहार्द निर्माण होते. शारदीय नवरात्र हा फक्त व्रत आणि पूजा करण्याचाच काळ नाही, तर आपल्या जीवनात आत्मशुद्धी व आनंद आणण्याचा सुवर्ण संधीचा काळ देखील आहे. त्यामुळेच तुम्ही या नियमांचे पालन आवर्जून करावे. आणि या भाज्या चुकूनही खाऊ नयेत. कधी कधी खूप कष्ट आणि मेहनत करताय, परंतु त्याचे तुम्हाला हवे तेवढे फळ मिळत नाही. असे का होते? तर आपल्या अशा काही चुका असतात ज्या आपल्याकडून होत असतात, त्यामुळे आणि यामुळेच केलेल्या सेवेचं, उपायाचं फळ मिळत नाही. या 9 दिवसामध्ये कोणकोणते पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे आहेत ते बघूयात. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डाळीचं सेवन करत असतो, त्यामधील मसुराची डाळ 9 दिवसामध्ये आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य करायची आहे. मसूर डाळ ही मंगल ग्रहाचे कारक असते, म्हणून मसुराच्या डाळीचं सेवन करायचं नाही आहे. भाज्यांमध्ये तामसिक पदार्थाचे सेवन करायचे नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला कांदा, लसूण चे सेवन 9 दिवसामध्ये वर्ज्य करायचे आहे. या 9 दिवसामध्ये तुम्ही वांग्याचं देखील सेवन टाळावे, तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.